नमस्कार, marathi gruhini special चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहीची कढी बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि टेस्टी तर भरपूर होते. सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक मिक्सरचं छोटंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पाच ते सात हिरव्या मिरच्या घालणार आहोत. अगदी झणझणीत करणार आहोत. त्यामध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आपण ठेवणार आहोत, त्या आपल्याला फोडणीसाठी लागतील. तीन चमच मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपण थोडेसे जिरे घालणार आहोत. कोथिंबीर टाकायची आहे. थोडीशी कोथिंबीर आपण ठेवायची आहे, नंतर आपल्याला ती कोथिंबीर लागेल. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी दोन चमच पाणी घालायचं आहे, एकदम जास्त पाणी नाही घालायचं आणि हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ही आपली चटणी तयार आहे. मी एकदम बारीक वाटले, तुम्हाला हवं असेल तर जरासं जाडसर ठेवलं तरी चालेल. आता याच्यामध्ये एक वाटी आपण दही घालणार आहोत आणि पुन्हा याला एकदा फिरवून घेणार आहोत. जास्त फिरवण्याची गरज नाही, एकदा फिरवलं तरी छान असं हे मिक्स होतं. तुम्ही डायरेक्ट एका बाउलमध्ये काढून मिक्स करू शकता, पण मी डायरेक्टच फिरवते. त्यानंतर आपण दोन ते तीन चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाले की आपण फोडणीसाठी यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुटली की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्याचबरोबर आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. कढीपत्ता घालायचा आहे. लसणाच्या पाकळ्या आपण जेव्हा ठेचून टाकतो ना तेव्हा त्या भाजीला किंवा त्या कढीला ना खूप छान टेस्ट येते आणि तो लसूण असा तेलामध्ये फ्राय होतो ना तो खायला खूप छान वाटतो. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने फोडणीतला लसूण खायला आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपण यामध्ये एक चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता ही जी फोडणी आहे आपण एकदा छान असं परतून घेऊया. फोडणी परतली की आपण जे चटणीचं मिश्रण तयार केलं होतं ते घालायचं आहे. गॅस स्लो ठेवलेला आहे मी. आता आपण ही फोडणी छान असं मिक्स करून घेऊया. फोडणी मिक्स करून झाली की आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण दही घेतलेली जी वाटी आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि ती वाटी धुवून टाकूया. त्याचबरोबर आपण मिक्सरचं भांडं सुद्धा धुवून टाकणार आहोत. पाण्याचं प्रमाण किती पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि छान असं हे मिक्स करून घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. फास्ट गॅसवरती आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर पहा, एक उकळी यायला सुरू झालेली आहे. आता आपण गॅस स्लो करूया आणि स्लो गॅसवरतीच मी आता ही कढी जी आहे ना कडू देणार आहे, म्हणजे शिजू देणार आहे, जेणेकरून आपली आपण दही घातलेलं आहे ते फुटलं नाही पाहिजे, नाहीतर पाणी वेगळं आणि दही वेगळं असं नको व्हायला.
स्लो गॅसवरती पाच ते सात मिनिटं जरी आपण हे ठेवलं ना तरी पण छान अशी आपली ही कढी तयार होईल. फक्त त्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर आपली ही कढी तयार झाली आणि आपण सर्वात शेवटी कोथिंबीर कापून घातलेली आहे. एकदम मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटं याला जरा पुन्हा आपण जरा कडू देऊया. जितकी जास्त कढी कडते ना म्हणजे शिजते ना तितकी त्याला टेस्ट खूप छान येते. तर अशा पद्धतीने आपली दहीची कढी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि मला सपोर्ट करा सबस्क्राईब करून. व्हिडिओ आवडला तर लाईक सुद्धा करा. धन्यवाद.